चल घे, बंद कर. हाय, नमस्कार. तर आज आहे गुरुवार. तुम्हा सर्वांना मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर शुभ सकाळ सर्वांना. तर चला आता बारा वाजलेले आहे, गुड आफ्टरनून झालेला आहे. पण चला तर परत एकदा म्हटलं तुम्हाला शुभेच्छा द्यावा. आणि आता मी त्या पिल्लूला स्कूलमध्ये सोडायला चाललेली आहे. पिल्लू बाहेर जाऊन उभा आहे, तुम्हाला दाखवते. दिसतं का नाही उजेडात काय माहिती, नाही दिसणार, दिसत नाही उजेडात. तिकडे उभा आहे तो बाहेर. त्याला खिचडी बनवून दिली, त्याला थोडा नाश्ता दिला, त्याला रवा बनवून दिला. आज मला उपवास असल्यामुळे स्वयंपाक काही नाही आहे जास्त, आणि पिल्लूला टिफिनसाठी लागतं ना, त्यासाठी त्याला बनवून दिलं. म्हटलं चला आता मी ते त्याला सोडून नंतर बोलते, कारण की आता सव्वा बारा झालेले आहे. बोलते नंतर, बाय बाय.
तुला शाळेत नाही गेला?
आला तो, चल घे, बंद कर.
जाऊन आलो.
तर आता मी इथे पूजा वाचायला बसत आहे. तर आता वाजत आहे सात. म्हटलं चला पटापट पूजा वगैरे करून घेऊ आणि बायांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊ, कारण की मी काही बायांना दुपारी सांग दुपारी म्हणजे संध्याकाळी पाच वाजता सांगितलेलं आहे.
जय महालक्ष्मी.
ज्यावेळेस मी पिल्लूला शाळेत घेऊन जाते तो म्हणजे शाळेतून आणायला जाते तोपर्यंत त्यावेळेस सांगितलं. तर आता इथे पूजा वगैरे वाचून झाली होती, इथे आरती करायची तयारी चालू होती. तर तुम्ही बघू शकता इथे माझी आरती पण झालेली आहे. तर आता मी बायकांना बोलवते आणि हळदी कुंकू देते.
तर आता इथे पाय वगैरे पडून घेते आणि बाय बायकांना परत एकदा आवाज देते, म्हणजे हळदी कुंकूचा कार्यक्रम पण होऊन जाईल. आणि नक्की तुम्ही बघा मी किती लेडीज बोलवल्या आणि कशा प्रकारे हळदी कुंकू केलेलं आहे. तर एक लेडीज आधीच येऊन गेली होती माझी कहाणी वाचायच्या आधी. तर बायका म्हणे काही होत नाही म्हणे, चालतं म्हणे येऊन गेली तरी, तर आम्ही येतो म्हणे नंतर. म्हटलं ठीक आहे ताई तुम्ही या. तर मी ना इथे ता ताटामध्ये तांदूळ, फळं, पुस्तकं काढून ठेवत होती, साखर वगैरे काढून ठेवत होती, जेणेकरून ज्या बायका आल्या की त्यांना लगेच हाताहाती द्यायला, परत पांगापांगी नको. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे.
तर मी आवरलं, अशी साधी सिंपल पूजा मांडलेली आहे. एक लेडीज माझी पूजा वाचायच्या आधी आली, तर म्हटलं ते माझी पूजा बाकी आहे. तर ती म्हणत होती काय होत नाही चालतं म्हणे. म्हटलं आणि ती माझ्या वाचायच्या म्हणजे खूप आधी येऊन बसलेली होती. नंतर माझं थोडं काम बाकी होतं, थोडं किचन आवरायचं होतं. आणि आज दोन तीन दिवस असे चिडचिड चालू आहे ना, तर हे सुचतच नव्हतं, त्याच्यामुळे भांडे पडलेले होते. तर थोडं पाणी वर काढून घेतलं आणि साफ करून घेतले. अजून घासायचे बाकी आहे. तर मग लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आता एक जण बाकी एकाला सांगायचं राहिलं, त्यांना सांगून येते.
थांब, मला एकदा जाऊ दे. व्हिडिओ बनवायचा यार.
बनवायचं.
माय बाई, मी बरं झाले, मी हात असा.
बस. हा इथे बस ना.
इकडे येऊ का?
हो अगं, कारण म्हणजे तिकडं आता इथं पूजा आहे ना, त्याच्यामुळे.
हा हा हो. छान वाटले. ह्याच वर्षी आणलं ते का पहिले?
हम्म?
ह्याच वर्षी आणलं का पहिलंच आहे ते?
नाही, आत्ताच आणलंय मी यावर्षी.
छान वाटले. ते पुस्तक दिल्यावर करावं लागतं ना वाटतं पुढच्या वेळेस?
काय नाही, असं काही नाही आहे.
असं काही नाही ना?
म्हणजे तू पहिल्यापासून करत नाही का?
हम्म, मी नाही केलेलं म्हणून.
हां, मग काही नाही, आपापली इच्छा राहते.
हम्म.
पाय पडून घेत.
नाही ना.
असेच माझे एकदम सिम्पल.
मस्त छान छान वाटायला पण.
आणि मी ते पहिल्यापासून करते ना, म्हणजे जसं पप्पा त्यांचे येतात मग आता करतच असतात मार्गशीर्ष महिन्यात म्हणतात, पण आपापल्या याच्यावर राहतं, कोणी कोणी धरतं कोणी सोडतं.
हा. हम्म. हम्म.
खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने भागल्यास भागाकार विषम संख्या येईल? चार चार हजार दोनशे पंच्याहत्तर संख्येची पाच या या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती?
लेकरं मागे मागेच राहतात.
हा हा बोला.
तर इथे अशा प्रकारे आज आमच्या इथे साधा सिंपल प्रकारे हळदी कुंकाचा कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे. तर आता इथे मला करायचा आहे स्वयंपाक. तर आता वाजत होते साडेआठ. तर आता मी इथे सर्वात आधी डाळ लावते आणि आज सिंपलच बनवणार आहे, आणायला पण जास्त काही हे नाही आहे. तर म्हटलं जाऊ दे आता फोडणीचं वरण भात चपाती आणि मिस्टरांनी येताना शेवसोबत हे आणली होती, जिलेबी आणली होती. तर आता इथे डाळ वगैरे होऊस तर त्याचा अभ्यास पण पुढे घ्यायचं काम चाललं होतं माझं. चला तर आता मी इथे स्वयंपाक झालेला होता. तर पिल्लूचा स्कॉलरशिपचा अभ्यास पण चालू होता. तो त्याचा मित्र आला होता, त्याला अभ्यास सांगायला कसं कसं असतं ते मला काही एवढं कळत नव्हतं. मी काही स्कॉलरशिपला बसलेली नव्हती, तर म्हणजे माहीत नव्हतं, एवढा अनुभव नव्हता. पण त्याचा मित्र आहे तर त्याला म्हटलं थोडंफार त्याला पण सांगत जा कसं कसं असतं. तर इथे चला झालेलं आहे माझं नैवेद्य पूर्ण. तर चला तुम्ही पण जेवायला आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी आता पाटावर पाण्याने स्वस्तिक काढलं, ताट ठेवलं आणि पाणी फिरवून देवीला नैवेद्य दाखवला. मला काही एकादशी नाही आहे तर मी उपवास सोडू शकते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर आता तुम्ही बघू शकता तुम्ही नैवेद्य दाखवलेला आहे. मला काही एकादशी नव्हती. तर आता मी इथे वरण भात, तिखट वरण ब-, बनवलं आहे आज आणि भात चपाती आणि जिलेबी होती जेवणामध्ये. तर चला आजचा मेनू कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तुम्ही पण जेवायला.